दोन पोलीस आणि एक लेडीज पोलीस आले घरी आणि दरवाजा ठोकला. तर माझ्या मुलानं जाऊन दरवाजा काढला. दरवाजा काढल्यानंतर ते म्हणले की चल, तुला साहेबांना बोलावलं, तू सट्टापट्टी घेत आहो म्हणून. त्यानं इकडून तिकडून बेड, माझे सोफा वगैरे पूर्ण फेकफाक केले. नंतर तीन मोबाईल घेऊन घरचे ते मला पोलीस चौकीत साहेबाकडे नेलं आणि साहेबाकडे नेऊन ह्याच किशोरानं सांगितलं. तिथं नेल्यानंतर त्यानं ह्याच सट्टा घेत आहे, पेपरबाजी होत आहे, तुझं नावाची कंप्लेंट आहे तुझ्या नावाची, असं त्यानं म्हटलं. सर ठीक आहे, मी सट्टा तर घेत नाही, तुम्हाला गलत नाही ना, घेताय घेताय म्हणून प्रेशर टाकलं त्यांना. आणि नंतर माझी चौकशी केली असता माझ्या खिशात पैसे नव्हते, 10 रुपयाचा कलदार होता. तर घरी जा आणि पैसे घेऊन ये, चौकशी कर घरात किती पैसे आहे म्हणून. दोन पोलीसवाले घेऊन पुन्हा घरी वापस नेलं आणि तिथून घरून 500 रुपये घेऊन आल्यानंतर मग म्हणे साहेबांना म्हटलं नंतर की तुझं कुणाशी कनेक्शन आहे, कुणाला पैसे दे? मी म्हटलं कुणाला पैसे देत नाही, कुणाशी काही कनेक्शन नाही. तर अभय म्हणत कोण आहे? मी म्हटलं तो फ्रेंड आहे, एक जात भाई आहे, त्याशी मला काही नाही. तू त्यांना किती पैसे देतो? मला त्याच्याकडे पैसे पैसे काही देत नाही, मी कशाच पैसे देऊ म्हटलं. ठीक आहे, तू असं नाही सांगत म्हणून त्यानं माझे दोन्ही हात समोर करून बेल्टनं मारलं आणि बसवून पायाला बी मारलं बेल्टनं. ज्यावेळी मी चिल्लावायला लागलो, मला लागायला लागलं. नंतर काही वेळा म्हणे ठीक आहे जाऊ दे म्हणे, याच्यावर केस बनव म्हणे. मग 500 रुपयाची केस बनवली आणि मग त्याचे जो पोलीसवाले दोन होते कर्मचारी, त्यांना म्हटलं 15,000ची मागणी केली. मी म्हटलं माझ्याकडे 15,000 नाही आहे. तर ठीक आहे म्हणून 10,000च आलं. तर मग मी माझ्या दोन पुतण्याच्या हातवरी पैसे मागितले आणि त्यांना 5-10 हजार रुपये दिले. तिथून गडचांदूरला नेलं. गडचांदूर मग जमातीवर मला सोडून दिलं.